नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रोटरी क्लब जयसिंगपूरच्या नूतन अध्यक्ष सौ अरुणा पाटील व सेक्रेटरी सुमित पाटील व बोर्ड ऑफ डिरेक्टर्स यांचा 61वा पदग्रहण सोहळ्याचं आयोजन. जयसिंगपूर शहरातील प्रतिथयश सामाजिक संस्था या संस्थेचा 2024-25 या वर्षाचा नूतन अध्यक्ष रोटेरियन सौ अरुणा जिनपाल पाटील व सेक्रेटरी रोटेरियन श्री सुमित पाटील निमशिरगावकर, खजिनदार रोटेरियन सूर्यजित देसाई व बोर्ड ऑफ डिरेक्टर्स यांचा पदग्रहण सोहळा जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 4 येथील श्रीमती सोनाबाई इंगळे सभागृहामध्ये शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नेहमीप्रमाणे मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. याची माहिती रोटरी क्लब जयसिंगपूरचे मावळते अध्यक्ष रोटेरियन संजय मानगावे व सेक्रेटरी रोटेरियन विद्यासागर आडगाणे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. जयसिंगपूर शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचं फार मोठं योगदान आहे. गेली 60 वर्ष अव्याहतपणे शहर व परिसराच्या सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रामध्ये रोटरी क्लब जयसिंगपूरनं उत्कृष्ट असं काम केलं आहे. अनेक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जयसिंगपूर शहराच्या विकासामध्ये त्यांनी उभे केले. गेली 60 वर्ष काम करत असताना जयसिंगपूर शहरातील सर्वसामान्यांच्या हृदयसिंहासनावर रोटरी क्लब जयसिंगपूर हे नाव कोरलं गेलं आहे. जयसिंगपूर शहरातील शैक्षणिक असेल, आरोग्याच्या संदर्भात असतील, सामाजिक आणि सांस्कृतिक, त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रासाठी देखील रोटरी क्लब जयसिंगपूर नेहमीच कार्यरत आहे. रोटरीच्या प्रोटोकॉलप्रमाणे प्रतिवर्षी नूतन 1 जुलैपासून नूतन अध्यक्षाची निवड केली जाते. चालू वर्षी रोटरी क्लब जयसिंगपूरच्या नूतन अध्यक्ष म्हणून 60 वर्षात दुसऱ्यांदा एक महिला निवड होते. सेक्रेटरी वृक्षप्रेमी रोटेरियन सुमित पाटील जानकी मेडिकल व ट्रेझरीपदी रोटेरियन सूर्यजित देसाई यांचा पदग्रहण सोहळा होणार आहे. या पदग्रहण सोहळ्यासाठी पदग्रहण ऑफिसर म्हणून रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 पुणेच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन मंजू फडके, पुणे या उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत मावळते असिस्टंट गव्हर्नर श्री किशन भुतडा, इचलकरंजी व नियुक्त असिस्टंट गव्हर्नर इंजिनियर श्री दादासाहेब चौगुले हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी रोटरी क्लब जयसिंगपूरचे सदस्य रोटेरियन गौतम झेले, रमेश इंगळे, प्रकाश निटवे, रुस्तम मुजावर, श्रीकांत घोडके, स्वप्नील इंगळे, अजय सागर मगदूम, सुमित पाटील एको, जितेंद्र पाटील हरोलीकर, आसिफ पटेल, राजेंद्र पाटील भोसकर, डॉक्टर सविता पाटील, कोमल पॅथ्रो, डॉक्टर वसुंधरा घोडके, डॉक्टर अकलंक चौगुले, संदीप कदम, संतोष माने, सुदर्शन येडवान व इतर सदस्य उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.